जे आपण अ, स्थापन केलं होतं त्यामध्ये कुणीही एक रुपयाचं सुद्धा मदत केली नव्हते, काय सांगा?
खरं तर आदिनाथची ज्यावेळेस अ, वाईट वेळ आली, म्हणजे की ज्यावेळेस तो कारखाना बंद होता तीन वर्ष आणि तो दुसऱ्यांच्या ताब्यात होता काही दिवसासाठी असं म्हणूया आपण, आणि कोर्टाच्या माध्यमातून ज्यावेळेस तो सहकारी तत्वावर झाला त्यावेळेस असं अपेक्षित होतं की ज्यांनी ज्यांनी त्याच्यावर सत्ता उपभोगली, मला वाटतं मागच्या वेळेस चार पॅनल होते, त्यातलं एकही पॅनल प्रमुख किंवा एकही पुढारी त्यातलं ज्यांनी ज्यांनी संचालक म्हणून निवडणूक लढवली होती कोणीही त्या ठिकाणी मदतीसाठी आला नाही. आम्ही सगळ्यांना आव्हान करत होतो की तो कारखाना चालला पाहिजे, आपली मदत करा, आपल्याला कारखाना चालू करायचा आहे. पण आम्ही मग एक पाच दहा लोकांनी एकत्र येऊन त्या माध्यमातून पैसे गोळा केले आणि तो कारखाना आम्ही चालू केला बचाव समितीच्या माध्यमातून.
आपण अ, केवळ आपले सावंत सरांचं सुद्धा कुठेतरी या ठिकाणी कौतुक केलं.
बरोबर, कारण मी म्हणतो ना, आतापर्यंत जेवढे राजकीय मंडळी येऊन गेली त्या कारखान्यावरती ज्यांनी सत्ता उपभोगली एकानेही काही मदत केली नाही, पण सावंत सरांनी वैयक्तिकरित्या माहिती आहे तुम्हाला की त्यांनी पैसे भरल्यामुळेच तो कारखाना सहकारी तत्व झाला आणि तेवढे भरलेच नाही तर कारखाना चालू करण्यासाठी सुद्धा त्यांनी पैसे दिले होते, हे आपल्याला सर्वांनाच माहिती आहे आणि ते कारखान्याच्या रेकॉर्डवरती सुद्धा आहे. त्यामुळे ती एकमेव अशी सावंत फॅमिली आहे की ज्यांनी आदिनाथ कारखान्याला मदत केलेली आहे.
आमदार
मदत केली नाही त्यांनी, फक्त कारखाना तो ताब्याचा विषय असेल त्यावेळेस आबांचं आणि त्यांचं काय झालं असेल तोच विषय. बचाव समितीला कुठल्याही प्रकारची मदत आताचे जे आमदार आहेत नारायण आबा पाटील त्यांची झालेली नाही.
तुम्ही बोलताना सांगितलं की महायुती की महाविकास आघाडी हेच नेमकं कळेना गेले काय?
हे आता तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही जाणकार आहात. माझा शब्दाचा ओघ कोणाकडे होता, तिथे स्टेजवर कोण होते, उमेदवारी कशा मिक्सिंग करून तिथं फक्त निवडणूक जिंकण्याचं ध्येय ठेवून सगळ्यांना महायुती असू द्या महाविकास, कारण नाव माहिती दिलेलं आहे, पण त्यात काही महाविकास आघाडीचे बी उमेदवार होते, त्यामुळे त्यांनी डिक्लेअर करणं गरजेचं आहे. आज ज्यांनी टीका केली होती एकमेकावरती, मग ते रोहितदादावरती टीका करणारे असतील किंवा काय असतील, ते सगळे एकत्र स्टेजवर दिसत होते आज. मग तुम्ही त्यांना प्रश्न विचारला तर ते योग्य नाही.
सुभाष गोळवे असे म्हणले की फक्त राजकारण करू नका, आदिनाथ कारखान्याच्या संदर्भाविषयी बोला.
राजकारण कोणी करायचं करायचं ना, आम्ही चा- कारखाना कसा चालू करणारच हे आम्ही सांगतो. आम्ही कारखाना विकणार हे म्हणत नाही किंवा भाड्याने देणार असं म्हणत नाही, आम्ही कारखाना चालू करणार हेच म्हणतोय. पण कारखान्यासाठी कोण कोण काय काय राजकारण करतं हे सगळ्यांनाच माहिती. जे आपल्या भाऊंनी सर्वात जिल्ह्यात सर्वात जास्त रेट दिला, आज महाविकास आघाडीमध्ये त्यांनी त्यांनी मदत केली आमदारकीच्या वेळेस, आज त्याच भाऊंना म्हणजे एकटं पाडायचं काम त्यांनी केलं. आज त्या पॅनलमध्ये त्यांच्या लोकांना संधी दिली नाही किंवा त्यांना पाहिजे तसं नेतृत्व दिलं गेलं नाही. आज भाऊंनी सर्वात जास्त रेट दिला हे सगळ्यांना माहितीच आहे त्यावेळेस चेअरमन असताना.